परत बाळूमामा विहिरीच्या तळाला उतरलं, पाण्याचं पातेलं अवघड कसरत करत भरलं आणि निघून गेले मेंढीच्या तळाला.
मेंढीच्या तळाला जाऊन पाणी दिलं मेंढक्याला प्यायला त्या जागी आला.
अरे तवा एका पातल्या चार मेंढक पाणी पेलं तरी पाणी शिल्लक राहिलं होतं. मग या दोन गोसाव्यांनी सत्व कसलं घेतलं असेल बघा. हा, आता माणसाला चूळ भराय पाणी दिलं नाही तर राग येतोय, पण माझ्या बाळूमामाची आईन चैत्यात घोलाच्या माळाला सत्व घेतलं होतं भगवंतानी. आज चार लोकाला कळलं, उद्या आठ लोकाला कळलं, बाळूमामाचा शब्द न शब्द खरा लागला होता व्हायला. मग मेंढीच्या तळावर देवरस पण बघायला लोक या लागली. तर रोज 10 लोक, रोज 20 लोक, रोज 50 लोक याची. बाळूमामा देवरस पण कसा करत होता? आणि कोणा देणार भंडारा, कोणा शिव्याचा मारा, आणि कोणा देणार भंडारा, कोणा शिव्याचा मारा. हैया शाबास. कोणा देणार धाके कन्या, कोणा म्हणणार बेन्याना. बाळूमामाचा मामा देवर घालाया. बाळूमामा भंडारा द्याचा, शिव्या द्याचा, रांडच्या, उंडगीच्या, सुकाळ्याच्या ह्या शिव्या बाळूमामाच्या आहेत.
होय की.
कोणाला ताक कन्या देणार, पण पैसे कुणाकडे मागत आताच देवऋषी लय कडू.
नव्हता. हा, एवढं एवढं ठेव.
अंगात आलाय देव पुढा 11,000 ठेव, अंगात आलाय देव पुढा 11,000 ठेव. वरणाने म्हणा, ए बा लय चुकले, काय चुकले त्याचं तिला ठाव. असं करू नका, भविष्य बघायची घाई करू नका. तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपल्या मनगटात आपली ताकद पाहिजे आणि आपल्या कर्मावर आपला विश्वास पाहिजे. कर्म तेरा अच्छा तो किस्मत तेरी दासी, आणि नियत तेरी अच्छी तो घर बनेगा मथुरा काशी. नीतिमत्ता चांगली ठेवा, बाकी सगळं देव बघत असतो या. कळलं का? सगळ्यांनी एकदा मस्तपैकी भजन करा, मोठ्यानं टाळी वाजवून, जेंट्स लेडीज सगळ्यांनी म्हणा मोठ्यानं, कोणी वाजवू नका. विठ्ठल.